छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद प्राथमिक प्रशासनामार्फत आयोजित क्रीडा सांस्कृतिक स्पर्धा महोत्सव विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला पोषक आहे. अभ्यासक्रमाबरोबरच मुलांच्या सर्वांगीण विकास आम्ही कोठेच मागे नाही हे या निमित्तानं सिद्ध झालंय. यामुळे जिल्ह्याच्या शैक्षणिक विकासाला निश्चितच चालना मिळेल, असं प्रतिपादन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केलं आहे.
यावेळी व्यासपीठावर राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्यासह विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष द्वारकाभाऊ पात्रीकर, रामूकाका शेळके हे उपस्थित होते. यावेळी बोलताना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले की, छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीनं आयोजित क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनामुळे शारीरिक तंदुरुस्त, कार्यक्षमता, एकोपा, समन्वय आणि स्नेहभाव वाढीस लागेल. क्रीडा प्रसार व जोपासना करण्याबाबत पोषक वातावरण तयार झालं याचा अर्थ अभिमान आहे. आयोजकांची भूमिका व्यक्त करताना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना म्हणाले, सांस्कृतिक स्पर्धेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाबरोबरच व्यक्तिमत्व विकास व्हावा आणि त्यांच्यातील सुप्त सांस्कृतिक कलागुणांना वाव मिळून उत्तेजन प्रोत्साहन देत भावी काळात त्यांच्यामधून उत्तमोत्तम कलाकार निर्माण व्हावे, त्या उद्देशानं सांस्कृतिक स्पर्धेचं तर शाळा शिक्षक, विद्यार्थी, पालक, प्रशासन यांच्यामध्ये समन्वय निर्माण होऊन विद्यार्थी गुणवत्ता विकासासाठी सहकार्य मिळावे या हेतूनं क्रीडा सांस्कृतिक स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहे, असं यावेळी ते म्हणालेत. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.